नमस्कार, मी नाजुका तुमचं मनापासून स्वागत करते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे वॉशिंग्टनमध्ये. खूप एक्सायटेड आहे बाहेर जायसाठी, कारण आमचं प्लॅनिंग झालं आहे की आपण व्हाईट हाऊसला जायचं आहे. चला तर मग, तर त्याआधी मी तुम्हाला माझा रूम दाखवते की माझं रूम कशी आहे. ही इथून सुरू होते. ही आहे बेड. ॲक्च्युली मी आता झोपेतून उठले, त्यामुळे तुम्हाला बेड थोडा मेसी दिसत असेल. That's it, just like a normal room. आणि इकडे हे आहे वॉशरूम. ते काही मी आता तुम्हाला नाही दाखवणार, कारण मी जस्ट यूज केलं, त्यामुळे थोडंफार मेसी आहेच.
आणि हा आहे माझा look.
See, this is how we are celebrating our Christmas here.
Can you beat that?
तर इथून आता आम्ही निघालेलो आहे व्हाईट हाऊससाठी. ॲक्च्युली मेट्रो स्टेशनवर मी एक गोष्ट बघितली की लोक जे आहेत ना, जे नेटिव्ह अमेरिकन्स आहेत, ॲक्च्युली ते लोक मेट्रोच्या पासेससाठी किंवा कार्डसाठी पे करत नाहीत. ते डिरेक्टली ते जे काउंटर असतं जिथे आपण कार्ड टॅप करतो त्याच्यावरून उडी मारून क्रॉस करतात. कारण अमेरिकेमध्ये असा रूल आहे की $99च्या खाली जर एखादा व्यक्ती चोरी करत असेल तर त्या गोष्टीला ते चोरी मानत नाहीत. It's so weird, right?
थंडीने हालत खराब झाली आहे. निघालो आम्ही व्हाईट हाऊससाठी. ट्रेनने आलो, आता शटल घेतो, पोचतोय तिकडे. पण टेम्परेचर जर म्हणाल तर 0 डिग्री झालं आहे. बर्फच पडायचं बाकी आहे फक्त. Let's see कसं होतं आहे.
व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा मी दोहा टू वॉशिंग्टन फ्लाईट करत होते तेव्हा फ्लाईटमध्ये मी आपल्या भारताचे जे परराष्ट्रमंत्री आहेत डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर, मी त्यांना भेटले.
And yes, as a crew, that's the best thing that you can experience in your life. Actually खरंच तो एक अनफॉर्गेटेबल मोमेंट आहे माझ्यासाठी, जो मी कधी नाही विसरणार. कारण जेव्हा आपण एखाद्या स्पेशल व्यक्तीला भेटतो, मेनली जे लोक इंडियन गव्हर्नमेंटसाठी काम करतात किंवा कॅबिनेट मंत्री झाले, तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे एका कॉमन व्यक्तीसाठी तरी. It feels so proud that at least you get a chance to meet them, right? And trust me, he is a very very kind hearted person. Actually जेव्हा मी त्यांच्याबरोबर फोटो क्लिक करत होते, मी माझे सगळ्यात आधी मीच फोटो क्लिक केला त्यांच्याबरोबर, नंतर बाकी सर्व क्रू त्यांच्याशी फोटो वगैरे क्लिक करत होते. तोपर्यंत मी ना माझे जे काढलेले फोटो होते ते चेक करत होते की ब्लर आलेत की काय म्हणून, कारण म्हणजे जे काही मला करेक्शन करायचे आहेत किंवा परत काढायचे तर तेव्हाच्या तेव्हा ते होऊन जातील. सो त्यांना असं वाटलं असेल चेक करताना की म्हणजे I am not satisfied with my pictures and all, so they were asking me like, are you satisfied with your picture, like your pictures are good enough, or you wanna click one more? It feels so nice, right? तर त्यांच्या वागण्यातून आपल्याला एक गोष्ट तर नक्कीच शिकायला मिळते की तुम्ही जसे लोकांना रिस्पेक्ट देता, जसं दुसऱ्यांशी बोलता, जसं वागता, त्यामधून तुमची पर्सनॅलिटी कळून येते आणि तेव्हा कळतं की त्यामुळेच आज ते त्या पदावर काम करत आहेत. आणि याचं जिवंत उदाहरण मी पाहिलं ते म्हणजे डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर. तर ते फोटोज चेक करण्यासाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्राम चेक करू शकता.
ॲक्च्युली आम्ही आलो एवढ्या थंडीत White House बघायसाठी. माहीत नाही क्रिसमसमुळे की आणखी कोणत्या कारणामुळे आज बंद आहे. ॲटलिस्ट आम्हाला आतमध्ये एंट्री पण नाही मिळणार आहे. बघू त्या अँगलने फोटो वगैरे क्लिक जर करता येत असेल तर.
आप एक काम करो, आप जाओ, मैं आपको बताती हूँ कि कैसे लेनी है। <laughs> मतलब मैंने बहुत ही बहुत ही गंदी पिक्चर्स दी है मैंने।
ॲक्च्युली ज्या दिवशी आम्ही बाहेर गेलो तो होता 25 डिसेंबर, म्हणजे क्रिसमस. सो आम्हाला एक्सपेक्टेड होतं की बाहेर भरपूर सारं क्रिसमस डेकोरेशन असेल, क्रिसमस ट्रीज त्यांनी डेकोरेट केले असतील, काही नवीन क्रिसमस मार्केट म्हणा की बाकी काही गोष्टी बघायला मिळतील काही नवीन नवीन. पण लिटरली सिटीमध्ये काहीच नव्हतं. फार रेअरली लोकं रस्त्यावर दिसत होती आणि डेकोरेशन म्हणाल तर काहीच नाही, बिलकुल म्हणजे कोणतीच क्रिसमस वाईब नाही येणार असं होतं. So we was so disappointed, like we came out in like the freezing. इथून तुम्ही हे नॅशनल मॉन्युमेंट बघू शकता. आणि इथे हा थोडा पार्कसारखा एरिया होता जिथे त्यांनी क्रिसमस ट्री थोडेफार वगैरे लावून काहीतरी करायचा प्रयत्न केला होता, पण एवढं काही मोठं नाही, म्हणजे थोडंसंच होतं, एकदम खूप छोटासा पार्क होता.
Weather आणि बाहेर काहीच नाही आहे, म्हणजे बिलकुल वर्थ it नव्हतं वाटत बाहेर येणं. ॲक्च्युली आज मला एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली की तुम्ही जर दुसऱ्या कोणत्या कंट्रीमध्ये फिरायला वगैरे जात असाल तर तुम्हाला परत परत मेट्रोचे कार्ड विकत घ्यायची गरज नाही आहे. कारण आयफोनमध्ये, स्पेशली आयफोनमध्ये, मला नाही माहीत अँड्रॉईडमध्ये आहे की नाही हे फीचर, कारण आयफोनमध्ये जे वॉलेट असते, वॉलेट म्हणजे ॲप होतं, तर त्यामध्ये एक तुम्हाला वेगवेगळ्या कंट्रीचे मेट्रो कार्ड्स दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला फक्त रिचार्ज करायचे आणि you are good to go. You don't have to purchase again and again for the metro cards.
तर फायनली मी परत आले हॉटेलवर. ॲक्च्युली खूप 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 थंडी आहे बाहेर. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया परत आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.